नमस्कार मित्रांनो, मी अथर्व डेमकर, महेश आपला AT The Vlogger. आणि आज खूप महिन्यांनी परत एकदा आपण व्लॉग करणार आहोत. आणि आज आहे 18 फेब्रुवारी आणि उद्या आहे 19 फेब्रुवारी, म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आणि आज आपण 18 फेब्रुवारी, तर आमच्या इथे कॉलनीमध्ये सर्व बिल्डिंग मिळून आपण एक नवीन मंडळ ओपन केलं आहे, जे की आहे शिवगर्जना युवा प्रतिष्ठान. तर आम्ही सर्वांनी विचार करून आपण जाणार आहोत विसापूरगड, म्हणजे लोणावळा येथे विसापूरगड आहे, लोहगडच्या बाजूला विसापूरगड येथे आपण शिवज्योत घेऊन येणार आहोत तिकडनं. तर शिवज्योत आणताना आपण धावत येणार आहोत आपल्या मंडळाच्या इथे परत पनवेलमध्ये. तर तुम्हाला मी नक्की ब्लॉगमध्ये दाखवीन, पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे हा वेगळा. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की दाखवीन, ब्लॉग पूर्ण बघा लास्टपर्यंत. सगळ्यांनी बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली गाईज, आता आपण निघालो आहे ज्योत घ्यायला. आणि कुठला गड आहे आपला? विसापूर. विसापूरला आपण सगळे जाणार आहे. आणि इथे बघा आपलं काम चालू आहे बिल्डिंगमध्ये आणि आमच्या मंडळाचं पूर्ण हे बघा, तुम्हाला दाखवतो. आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो जरा कसं चालू आहे तयारी ज्योत घ्यायची आहे. बघा पोरं सगळे आहेत, सगळी पोरं आहेत, सर्व पोरं रेडी आहेत इथे, सर्व पोरं रेडी आहेत. गणपती बाप्पा जय. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. जसं की आता आपण ज्योत घ्यायला चाललो आहे विसापूर गडाला. आता आपण निघत आहोत. मी आणि जयेश आहे गाडीवरती, नंतर बाकीचे सर्व टेम्पोमध्ये आहेत. जयेश, जय शिवराय. जय शिवराय. चला आता आपण पुढे भेटूया व्लॉगमध्ये. शिवाजी महाराज की. महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की. एक्सप्रेस हायवेवर.
मग जया, कसा एक्सपिरियन्स होता?
पहिल्यांदा असा एक्सपिरियन्स झाला.
आणि आम्ही चक्क एक्सप्रेस वे मध्ये टू व्हीलर घेऊन गेलो आणि बिना फाईनचा आलो. हे बघा, आमच्या चेहऱ्यावरची खुशी बघा केवढी एकदम भारी आहे. चला, ते बघा, ती पोरं पण बघा, हे बघा, हे बघा.
मला माझ्या गावाला आला असं वाटतंय. बघ झेंडा बघ, असं वाटलं असतं भाई झेंडा.
तर फायनली गाईज, आता आपण पोचलो आहे मेन स्पॉट, म्हणजे जिकडनं तुम्ही दोन्ही गडाला जाऊ शकतात, म्हणजे एक लोहगडला आणि एक विसापूर गडला. तर आता आपण विसापूर गडला चालू करणार आहोत जायला वरती. तर चला बघूया पुढे ब्लॉगमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! नमो पार्वती पते, हर हर महादेव. गो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
सो फायनली गाईज, आता आपण गड चढायला सुरुवात केली आहे मेन पायथ्यापासून आणि तुम्हाला जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओ काढीन आणि कारण की मला रिस्क नाही घ्यायचे चढताना ना उतरताना. जेवढं तुम्हाला दाखवता येईल मी ब्लॉगमध्ये दाखवेन नक्कीच. तर चला पुढे बघूया कसं. खूप भारी एक्सपिरियन्स आहे. नाईट ट्रेक पहिल्यांदाच करतोय आणि हाय बाबा, कठीण आहे, कठीण आहे गड, <laughs> जाम कठीण आहे. चला आपण बघूया आता पुढे जिथे ज्योत आता लावायला जायचं आहे तिथे आपण थोड्या वेळातच पोचू. तोपर्यंत मी व्लॉग कंटिन्यू करतो. माझ्यासोबत जयेश आहे. जयेश, <laughs> टॉर्चनी काम चालू होतं, दिसत नाही आम्हाला काय खाली. चला पुढे भेटू व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण बसलो आता गडाच्या एकदम लास्ट टोकाला, म्हणजे इथे विसापूरच्या इथे लास्टला एक महादेवाचा वरती मंदिर आहे, जिथे आता आपण ज्योत लावणार आहोत. आणि ज्योत इकडनं आपला जो यात्रा आहे, पुढची प्रवास आहे, तो इकडनं आपण सुरुवात आपल्या परत मंडळापर्यंत करणार आहोत, जे की आहे पनवेलला. तर आता आपण बघूया.
मग माचीस नाही लावलं मग ते आले दुसरं.
अरे दोन घे ना, म्हणजे एक जवळ घे ना ज्योत.
जवळ घे, जवळ घे. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
नमो पार्वती पदे.
हर हर महादेव.
पाय पडून तिकडे पाय पडून.
पोरं घेतली का सगळी?
तुझ्या तुझ्या इकडं.
हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता टेमकर लागा आम्हाला घे ना.
फायनली गाईज आपण उतरलाय गड विसापूर आणि फायनली आपण ज्योत आता घेऊन जाणार आहोत आपल्या दिशेने, म्हणजे आपल्या मंडळाचे ते उसरलीला. आपल्या शिवगर्जना युवा प्रतिष्ठाननी सर्वांनी आपली हा प्रतिसाद कसा एकदम मस्त आला सर्वांचा एकदम, आणि मला उतरायला मदत केली कौतुक आणि कैलासने. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद
जय शिवराय.
जय शिवराय.
चला आता तर मग मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, वैभवनी शिवज्योत घेऊन चालू केला प्रवास आणि त्यासोबत आम्ही दोन बाईक ठेवल्यात, कारण की शिवज्योतमध्ये कंटिन्यू आपल्याला तेल वगैरे टाकायला लागतं आणि इमर्जन्सीसाठी. आणि आता आम्ही कंटिन्यू धावत जाणार आहे आणि जसा तो थकला आणि दुसरा पोरगा आपण त्याच्याकडे देणार आपण शिवज्योत. असा आपण आपला प्रवास पनवेलपर्यंत म्हणजे आपल्या शिवगर्जना युवा प्रतिष्ठानच्या मंडळापर्यंत आपण करणार आहोत. तर आपण बघूया कसा आपला प्रवास होतो, तुम्हाला मी सर्व व्हिडिओमध्ये दाखवतो. सो गाईज, तुम्ही व्ह्यूज बघू शकता, एकदम भारी व्ह्यू हा घाटचा. आपण आता गड उतरतोय, खूप रिस्की आहे. बघू शकता एकदम आपली पोरं ज्योत घेऊन पुढे गेली आहेत. खरं मानलं पाहिजे, घाटात न्यायला म्हणजे खूप कठीण काम आहे. तर आता सकाळचे 11 वाजलेत आणि आपण ऑलमोस्ट पोचलो आहे पनवेलला. 5 ते 6 किलोमीटर बाकी आहे. आणि मी व्हिडिओ जास्त काढले नाही कारण की चार्जिंग लो झाली आहे. आता मी डायरेक्ट तुम्हाला आपल्या मंडळाचे ते दाखवीन ज्योत घेऊन जाताना. तर चला भेटू तिथेच.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज.
हर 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 छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
अस्ते कदम, अस्ते कदम, अस्ते कदम. महाराज गजपती, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान दैशित, न्यायालंकार मंडित, शस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर हर. नमस्कार मित्रांनो, जसं की आता आपण शिवज्योत आणली आपल्या मंडळाच्या इथे. आता जस्ट आरती वगैरे करून घरी आलो, कारण की थकलो आहे जरा, आता आराम केला पाहिजे, कारण की आपला मेन उत्सव म्हणजे आपला आज शिवजयंती आहे आणि मेन आपला पालखी मिरवणूक होणार आहे रात्री. तर खूप मोठा उत्सव करणार आहे आपण, जे की मी तुम्हाला हा आपला पार्ट 1 आहे व्हिडिओचा, ब्लॉगचा. तर पार्ट 2मध्ये तुम्हाला मी ब्लॉगमध्ये आपला सगळं शिवजयंतीचं मिरवणूक, पालखी वगैरे तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता जरा आराम करून आपण भेटू पार्ट 2 ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट करा, कारण की आपलाच चॅनल आहे AT The Vlogger आणि आपल्या चॅनलला तर वाढवायचं आहे आपल्याला, तुम्हाला माहिती आहे, आणि असंच वाढत राहू. आणि सगळ्यांना जय शिवराय.